चला बघा, आज आहे शनिवार आहे का नाही? कोणवार आहे आज? आज आपला आनंददायी शनिवार आहे. आनंददायी शनिवारामध्ये आपल्या शाळेमध्ये रोज एक ना एक गेम होते, होते का नाही? आजचा आपल्याला गेम खेळायचा आहे. हा गेम आहे बॉलचा आणि या गेमचं नाव काय रे? काय नाव आहे? Passing the ball. या गेम मध्ये काय करावं लागणार आहे आपल्याला? हा बॉल जो आहे तुम्ही एकमेकाला पास करायचा आहे, हे का नाही? आणि एक मुलगी या ठिकाणी राऊंड मध्ये धावणार. मग पहिले बॉल खुर्चीवर पोहोचणार का ती मुलगी पहिले पोहोचणार हे आपल्याला बघायचं आहे. जर बॉल पहिले पोहोचला तर तुमची टीम जिंकली आणि जी धावणारी मुलगी आहे ती जर पहिले बसली खुर्चीवर तर मग कोण जिंकलं? मुलगी जिंकली. समजला गेम सर्वांना? चला मग आता आपण गेम स्टार्ट करूया. आणि या ठिकाणी आता धावणार आहे मनुजा, ठीक आहे? मनुजा धावणार आहे, मला धावायचं आहे. टू थ्री स्टार्ट. फटाफट पास करा, लवकर लवकर. हा, मनुजा जिंकले, मनुजाची क्लॅप करा. पण पार्थवी जिंकते का तर?
या आत्ता झालेल्या गेममध्ये मनुजा विजयी झाली आणि बाकी सगळ्या मुली हरलेल्या आहे.
चला आता बघूया आपण पार्थवी जिंकते का कोण जिंकते का.
तर आता नवीन विद्यार्थिनी पार्थवी धावणार आणि तुम्ही जर बॉल पास करून बॉल पूर्ण असा गोल पास करून जर या चेअरवर ठेवला तर मग सर्व मुली जिंकणार आणि ही पार्थवी हरणार. तर आता पाहूया आपण कोण जिंकते. तर
चला वन टू थ्री स्टार्ट. चला लवकर लवकर.
चला लवकर लवकर. पुन्हा पार्थवी जिंकली. चला पार्थवीसाठी क्लॅप करा जोरदार.
One two three start. फटाफट पास करा बॉल. जान्हवी जिंकलेली आहे.
जान्हवी जिंकली, टाळ्या वाजवा.
बॉल पास करत नाही.
आता जे धावणाऱ्या मुली आहेत तेच जिंकत आहे. तर आपण आपल्या गेममध्ये थोडा बदल करूया. आपण काय करू, आता धावणारी जी विद्यार्थिनी आहे ती लंगडत जाईल. आता पासिंग करणाऱ्या ज्या मुली आहे त्या जिंकायला हव्या. तर आपण आता नवीन गेम स्टार्ट करणार आहे. तर प्रगती धावणार आणि तुम्ही बॉल पास करायचा आहे सर्वांनी. चला स्टार्ट. चला आता पटापट पास करा, ती लंगडत येत आहे, जिंकली पाहिजे तुम्ही. चला खूप छान प्रगती. चला हे मुलांनी टाळ्या वाजवा प्रगतीसाठी. पहा ती लंगडत लंगडत येते बाबा. अरे बा, घ्या पटापट. लंगडत लंगडत येऊन सुद्धा ती पोचली. चला प्रगतीसाठी एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी.